उपवासासुद्धा टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज नाही, कारण आज आमच्याकडे बनणार आहेत खमंग, खुसखुशीत आणि झकास असे उपवासाचे पॅटीस. चला तर सुरुवात करूया उपवासाचे पॅटीस बनवायला. सुरुवातीला पॅटीसचं कोटिंग तयार करण्यासाठी अर्धी वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा न भाजता न भिजवता मिक्सरमधून मऊसर पीठ करून घ्यायचं आहे. एक इंच आलं आणि पाच हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवीपुरतं मीठ, चार मोठे बटाटे अशा प्रकारे आपण उकडून त्याची साल सोलून घ्यायचे आहेत. आता हे चारही बटाटे एक एक करून आपण किसणीच्या सहाय्याने किसून घेणार आहोत. फक्त किसणीचा वापर करताना जरा जपून करा, कारण धार असलेल्या किसणीमुळे बोट कापण्याची शक्यता असते, परंतु स्मॅश करत बसतात तर वेळही लागतो आणि बटाट्यांच्या गुठळ्या तशाच राहू शकतात. त्यापेक्षा फाईन पेस्ट तयार करून घेतल्यास मऊसर कोटिंग व्हायला वेळ लागत नाही. आता सर्व बटाटे किसून झालेत. यातील एका बटाट्याचा किस आपण बाजूला काढून ठेवणार आहोत, का ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता यात आपल्याला भगर आणि साबुदाण्याचं पीठ मिक्स करायचं आहे. हे पीठ आपल्याला जाडसर भरड नको, एकदम मऊसर हवं आहे. जसं व्हिडिओमध्ये मी दाखवते तसं मऊसर मिक्सरमधून करून घ्यायचं आहे. काही पीठ मी यातलं बाजूला ठेवणार आहे आणि काही पीठ यामध्ये मिक्स करून घेणार आहे, याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आता यामध्ये एक इंच आलं आणि पाच हिरव्या मिरच्यांचं वाटण घातलेलं आहे. पाच हिरव्या मिरच्या याच्याकरता की वा आपण जेव्हा पॅटीस तळून घेतो तेव्हा त्याचा तिखटपणा कमी होतो. तर अशा प्रकारे आपण जसं पीठ मळतो गव्हाचं तसं पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला पॅटीचं सारण तयार करायचं आहे. इथं अख्खा नारळ सोलून अशा पद्धतीनं काप करून घेतले. इथं दोन मोठे चमचे शेंगदाणे भाजून कूट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या इथं अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. त्यानंतर सारणाला मस्त क्रंचीनेस येण्यासाठी इथं काजूचे तुकडे मी घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला बेदाणे म्हणजेच पिवळे मनुके घ्यायचे आहेत दोन ते तीन चमचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर तिखट चवीसाठी दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर मगाशी बोलल्याप्रमाणे मी एक बटाट्याचा किस बाजूला काढून ठेवला होता, तो सारणासाठी लागणार आहे. ज्याने सारणाला छान बाइंडिंग येईल आणि गोडसर चवीसाठी एक चमचा साखर घ्यायची. जे ओल्या खोबऱ्याचे काप आपण घेतले होते त्यातील थोडे चटणीसाठी बाजूला काढून उरलेल्या खोबऱ्यामध्ये हिरवी मिरची, जिरं वाटून घातलेलं आहे. पाणी न घालता असं थोडं थोडं मिक्सरला काढून भरडच वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट दोन मोठे चमचे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं दोन ते तीन चमचे बेदाणे घ्यायचे आहेत. तर हे बेदाणे खूप गोडसर छान लागतात. त्यानंतर क्रंचीनेस येण्यासाठी आपल्याला काजू घ्यायचे आहेत. हे काजू अशा प्रकारे तुकडे करून घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, कारण आपण कोटिंगसाठी घातलंच आहे. सारणात एक टेबलस्पून मी इथं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या इथं गोड चवीसाठी साखर घ्यायची आहे एक चमचा. त्यानंतर मगाशी म्हटल्याप्रमाणे मी जे एक बटाट्याचा किस बाजूला काढून ठेवला होता तो मी याच्यामध्ये घालत आहे, ज्यामुळे सारणाला मस्त प्रकारे बाइंडिंग येण्या येणार आहे. आणि यामध्ये आंबट चवीसाठी आपल्याला इथं अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. आता हे मिश्रण चांगलं आपण मस्त मिक्स करून घेऊया. उपवासाचे पॅटीस खाताना एकीकडे बटाटा, मिरची तर दुसरीकडे बेदाण्यांची गोडी आणि काजूची श्रीमंती मिळून चवीचा परिपूर्ण समतोल तयार होतो.
सारणाचे आपण अशा पद्धतीनं मीडियम साईजचे घट्ट दाबून गोल गोल आकार देऊन गोळे तयार करून घेऊया. इथं आपण कोटिंगसाठी पी-, जे पीठ मळून घेतलं होतं त्याचा अंदाज घेऊनच सारणाचे अशा पद्धतीनं गोळे बनवून घ्यायचे आहेत. माझे, अ, जर असे गोळे जे आहेत ते दहा बनवून तयार झालेले आहेत, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोटिंगसाठी आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे तर त्याचे पण आपण, अ, या सारणाच्या अंदाजानेच गोळे मळून घेणार आहोत. तर पहा या ठिकाणी मी, अ, एक एक करून अशा पद्धतीनं गोल गोल फिरवत दाबून गोळे तळून घ-, तयार करून घेते. मोदकाला जशी पारी करतो तशीच इथं देखील आपल्याला करून घ्यायची आहे. बटाट्याचा किस हाताला चिटकत होता म्हणून मी इथं थोडं थोडं पीठ लावत आहे. पीठ लावतच अशी जाडसर अशी पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बघा अशी, अ, जाडसर पारी तयार झाल्यानंतर आपल्याला ह्या, अ, जो सारणाचा गोळा जो आहे तो यामध्ये स्टफ करून घ्यायचा आहे. जसं मोदकाचं आपण सारण भरून तोंड बंद करून घेतो कळ्या पाडून, पण फक्त इथं कळ्या पाडायच्या नाही आहेत आपल्याला, तर तसंच आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे की, अ, सारणाला हळूवारपणे कोटिंगमध्ये दाबतच आपण, अ, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि भराभर असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि इथं आपल्याला थोडीशी, अ, जी भगर आणि साबुदाण्याची पिठी आहे ती लावतच आपण हे गोळे असे आपण वरतून, अ, तयार करून घेणार आहोत. बघा असं, त्यामुळे क्रिस्पीपणा येतो या पट पॅटीसला आणि तळल्यानंतर पॅटीस कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व स्टफिंग भरून सर्व गोळे तयार करून घेऊयात, म्हणजे आपल्याला तळायला छानपैकी तयार होईल. तर पाहू शकता बघा असा शेवटचा गोळा मी तयार करत आहे, ज्यामध्ये मी वरतून पीठही लावलेलं आहे. माझे दहा गोळे तयार झाले आहेत, तुम्ही नऊ सुद्धा करू शकता. आता हे तळण्यासाठी तयार आहेत. एका कढईमध्ये तळण्यासाठी पुरेशा प्रमाणात आपण तेल तापून घेतलेलं आहे. त्यात आपण कढईच्या आकाराप्रमाणेच काही पॅटीस गोळे तळ-, तळण्यासाठी सोडत आहोत. बघा इथं मी, अ, तीन गोळे आपण, अ, टाकत आहोत आणि ते आपण एकदा टाकल्यानंतर लगेचच अर्ध्या मिनिटाच्या आत आपण त्याला काहीच करणार नाही आहोत. तर अर्ध्या मिनिटानंतर आपण त्याला पळीच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडंफार हलवून घेऊया, तर ते फुटणार नाहीत त्या आणि तळ-, तळताना छान तळले जातील. बघा हे सोनेरी रंगावर अशा छान पद्धतीने तळून झालेले आहे. त्याचा आवाज मी तुम्हाला दाखवते कसा क्रिस्पी येतोय. पहा आता मी हे कटही करून दाखवते आतमध्ये कशा प्रकारे आपलं स्टफिंग भरून झालेलं आहे. तर पहा या पद्धतीनं वरचं कोटिंग आणि आतमध्ये स्टफिंग असं मस्त गरमागरम, अ, तयार झालेलं आहे. असे सर्व तळून झालेले आहेत आपले. आता यासाठी लागणारी चटणी आपण तयार करून घेणार आहोत. मग अशी साहित्यात आपण ओलं खोबरं बाजूला काढून ठेवलं होतं, त्यात मी जिरं, हिरव्या मिरच्या आणि, अ, आलं वाटून घेतलेलं आहे. त्यात दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोडसर आवडत असेल तर चटणी यामध्ये साखर घालू शकता. तर इथं, अ, अर्धा लिंबाचा रस पिळल्यानंतर आपण अशा प्रकारे चटणी करून घेतलेली आहे. तर आंबट गोड अशी मस्त चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण फोडणी टाकून घेणार आहोत जिरं आणि तूप याची.
तर एका पॅनमध्ये मी इथं तूप तापून किंवा तुम्ही इथं तेलसुद्धा वापरू शकता एक चमचा. तर याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊयात. छान जिरं फुलू द्या. तडतडल्यानंतर आपण ही फोडणी चटणीमध्ये घालून घेऊयात. त्यामुळे चटणीला मस्त असा तडका बसलेला आहे. पाहूया बघा, मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे उपवासाचं पॅटीस आणि चटणी तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.